सर्व गुणांनी भरपूर पौष्टिक असा आज आपण 7 बियांपासून पाचक मुखवास कसा बनवायचा ते बघणार आहोत. मुखवास म्हणजे काय, नावातच अर्थ आहे, तोंडाची दुर्गंधी दूर करतो तो मुखवास. नेहमी तुम्ही जेवणानंतर फक्त बडीशेप खात असाल, पण आज मी तुम्हाला 7 बियांपासून मुखवास कसा बनवायचा हे दाखवणार आहे. अतिशय मस्त हा मुखवास होतो आणि तितकाच पौष्टिक आहे आणि विशेष म्हणजे झटपट होतो आणि भरपूर महिने टिकतो. जशी आपण बडीशेप दुकानातून आणल्यावर ती घरामध्ये साठवून ठेवतो, त्याचप्रमाणे हा मुखवास देखील टिकतो. मुखवास चावून चावून खाल्ल्यामुळे तोंडामध्ये लाळेची निर्मिती जास्त होते आणि ती लाळ आपले अन्नपचन करण्यास मदत करते. चला तर मग लगेचच पाहूया हा सर्व गुणसंपन्न पौष्टिक आणि सर्व आजारांवर रामबाण असा मुखवास कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मुखवास बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला 7 प्रकारच्या बिया घ्यायच्या आहेत. तर मेजरमेंट कपचा पाव कप भरून मी इथे बिया घेतल्यात. घरातल्या कोणत्याही एका वाटीचा वापर करून समान प्रमाणात आपल्याला ह्या बिया घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्वात आधी मुखवास म्हटलं की डोळ्यासमोर येतो ती म्हणजे बडीशेप. मी इथे सर्वात आधी बडीशेप घेतली आहे पाव कप एवढी. बडीशेपचे फायदे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असतील. बडीशेप ही गुणधर्माने थंड असते, शरीरातली उष्णता कमी करते आणि विशेष म्हणजे पचनास मदत करते. त्यानंतर इथे मी पाव कप एवढंच टरबूजाच्या बिया घेतल्या आहेत. टरबूजाच्या बियासुद्धा गुणधर्माने थंड असतात. यामध्ये झिंक भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढली जाते आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे त्वचेला फायदा होतो. त्यानंतर पाव कप एवढ्याच भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. भोपळ्याच्या बिया दररोजच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील जे खराब कोलेस्ट्रॉल असतं ते कमी होण्यास मदत होते आणि ज्यांना बीपी असतो किंवा ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम असतो त्यामध्ये सुद्धा आराम मिळतो. नंतर मी पाव कप एवढे सफेद तीळ घेतले आहेत. तिळाचे तर फायदे सर्वांनाच माहिती असतील. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे आणि गुड फॅट असल्यामुळे हाडे मजबूत राहतात. त्याचप्रमाणे यकृत, त्वचा, केस सर्वांसाठीच तीळ फायदेशीर आहेत. त्यानंतर इथे पाव कप एवढ्याच मी चिया सीड्स घेतल्या आहेत. चिया बिया ह्या ऑनलाईन किंवा दुकानामध्ये मिळतात. हे सब्जाचं बी नाही आहे, तर हे चिया सीड्स आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि फायबर असतं, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे जे लोक वजन कमी करतात त्यांच्या आहारामध्ये चिया सीड्सचा वापर केला जातो. नंतर मी घेतल्या आहेत पाव कप एवढ्या आळशीच्या बिया. आळशीच्या बियांमध्ये सुद्धा ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. हृदय, केस, त्वचा, त्याचप्रमाणे वजन कमी करण्यास मदत करतं. शिवाय सर्दी, कफ यामध्ये सुद्धा आळशीच्या बिया गुणकारी आहेत. त्यानंतर मी घेतल्या आहेत सूर्यफुलाच्या पाव कप इतक्याच बिया. सूर्यफुलाच्या बिया तर सुपर फूड मानलं जातं. सूर्यफुलाच्या बियांमध्ये एवढे घटक असतात की ते अगदी त्वचेपासून हाडांपर्यंत, हृदयापासून रोगप्रतिकारशक्ती, अगदी ताणतणाव देखील दूर करण्यास सूर्यफुलाच्या बिया मदत करतात. आता एक मी बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये 2 मोठे चमचे भरून लिंबाचा आपल्याला रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे छान एक चव सुद्धा येते आणि बियांमध्ये असे काही घटक असतात जे लिंबाच्या रसासोबत एकत्रित खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पचण्यास मदत होते आणि तसेच्या तसे आपल्या शरीरामध्ये शोषले जातात. आता यामध्ये लिंबाचा रस घातल्यानंतर 2 मोठे चमचे एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा भरून मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा भरून हळद घालायची आहे. हळदसुद्धा अँटीऑक्सिडंट भरपूर असतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं विरघळेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या मगाशी पाव पाव कप बिया घेतलेल्या त्या सर्व बिया एक एक करून घालायच्या आहेत. इथे मी चिया सीड्स घेतलेलं आणि चिया सीड्स हे पाण्यात भिजवूनच खाल्ले जातात, त्यामुळे असे थोडेसे भिजवल्यामुळे त्याचे गुणधर्म आणखीन वाढण्यास मदत होते. तुमच्याकडे जर चिया सीड नसतील किंवा तुम्हाला भेटले नाहीत तर त्याऐवजी तुम्ही काळ्या तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता या सर्व बिया व्यवस्थित ह्या रसामध्ये, या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी सर्व बाजूने हे मिश्रण लागेल या अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित एकजीव झालं की यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण हे अर्धा तास असंच मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे जे आपण मिश्रण तयार केलेले ते सर्व बियांमध्ये शोषलं जाईल. आता हे मी झाकून असंच अर्धा तासासाठी ठेवून देणार आहे. इथे अर्धा तास झाला आहे. आता मी झाकण उघडून बघते. बघा, व्यवस्थित मिश्रणामध्ये बिया अशा मुरल्या गेल्या आहेत, थोड्याशा कडक सुद्धा त्या झाल्या आहेत. आता एका चमच्याच्या मदतीने या सर्व बिया अशा थोड्याशा मी मोकळ्या करून घेणार आहेत आणि लगेचच आपल्याला ह्या बिया आता भाजून घ्यायच्या आहेत. बिया भाजण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे आणि छान अशी ती गरम करून घ्यायची आहे. गॅसची आच आता मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला ह्या बिया या कढईमध्ये संपूर्ण घालून घ्यायच्या आहेत आणि एका पळीच्या मदतीने आपल्याला या बिया सतत परतवून घ्यायच्या आहेत, जोपर्यंत यामधला ओलावा पूर्णपणे जात नाहीत आणि छान अशा कुरकुरीत बिया होत नाहीत, छान भाजल्या जात नाहीत, तोपर्यंत आपल्याला त्या परतवून घ्यायच्या आहेत. ही प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटं लागतील, पण संपूर्ण सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत आपल्याला मंद आचेवरच छान खरपूस या बिया भाजून घ्यायच्या आहेत. इथे साधारण 5 मिनिटं झाली आहेत आणि 5 मिनिटांनंतर बघा थोडासा ओलावा बियांमधला कमी झाला आहे आणि ह्या बिया सुद्धा बघा कशा टम्म फुगल्या जात आहेत. इथे मी भोपळ्याची बी तुम्हाला दाखवते आणि टरबूजाची बी सुद्धा दाखवते. हळूहळू अशी फुलत चालली आहे. आता ह्या बिया अशा मस्त व्हायला आल्यात, भाजतच आल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा भरून ओवा घालायचा आहे. ओवा सुद्धा पचण्यास मदत करतो आणि पोटासंबंधीची ज्या तक्रारी असतील त्या सुद्धा कमी करतो. पोट वगैरे दुखत असेल तर आपण ओव्याचं सेवन कोमट पाण्यासोबत नेहमी करतोच. तर इथे ओवा घातल्यावर सुद्धा फक्त 2 मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. ओवा भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ओवा मी सर्वात शेवटी घातला आहे. छान ओव्याचा खमंग सुवास सुटेपर्यंत आपल्याला आणखीन 2-3 मिनटं हे बियांसोबतच भाजून घ्यायचं आहे. इथे साधारण आता 7 ते 8 मिनटं झाली आहेत. छान ओवासुद्धा भाजला गेला आहे, छान सुगंध यातून बाहेर आला आहे आणि सर्व बियासुद्धा छान भाजल्या गेल्या आहेत, टम्म फुगल्या गेल्या आहेत आणि कुरकुरीतसुद्धा झाल्या आहेत. इथे आपला सर्व मुखवास भाजून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ते एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हा बघा, एका बाउलमध्ये मी मुखवास पूर्णपणे थंड करून घेतला आहे. छान कुरकुरीत आपला 7 बियांचा सर्व गुणसंपन्न पौष्टिक असा मुखवास तयार झाला आहे. प्रत्येक पदार्थ आपल्याला हा हाताने थोडासा दाबून बघायचा आहे. छान कडकडीत लागत असेल, बडीशेपसुद्धा एखाद दाणा खाऊन बघायची, छान कुरकुरीत लागत असेल तर समजायचं आपले हे सर्व जिन्नस भाजून झाले आहे. तुम्हाला माझी ही आजची 7 बियांचा मुखवास बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा असा चविष्ट, पौष्टिक आणि सर्व गुणधर्मांनी संपन्न असा मुखवास तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. फक्त रोज 1 चमचा हा मुखवास खायचा आहे आणि त्यामुळे शरीराला भरपूर तुमच्या फायदे मिळतील. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.